स्वागत आहे तुमचं sindhudurgpropertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली रेल्वे स्टेशनपासून मोजून बारा किलोमीटर अंतरावर फार्महाऊस प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे डांबरी रोड टच, क्लिअर टायटल, माती प्लॉट तसेच टेबल प्लॉट अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. येथे तुम्हाला पंचवीस गुंठे आकारमानाचे दोन agricultureplot विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये आणि खास करून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी दरात एखादा farmhouseplot शोधत आहात का? तर नक्कीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. गावातील मुख्य डांबरी रस्त्याला लागून असलेली ही प्रॉपर्टी फार्महाऊस तयार करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य अशी प्रॉपर्टी आहे. आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या प्लॉटचा नकाशा आहे. नकाशामध्ये तुम्ही पाहत असाल पूर्णपणे डांबरी रोड टच पंचवीस पंचवीस गुंठे आकारमानाचे दोन प्लॉट्स या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. कणकवली शहर या प्रॉपर्टीपासून मोजून बारा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने या प्रॉपर्टीपासून मोजून पाचशे मीटर अंतरावर आहेत. तसेच प्लॉटमध्ये पाण्याचे नियोजन म्हणत असाल तर पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी बोरवेल किंवा विहीर तयार करावी लागणार आहे. तसेच लाईटचे नियोजन या ठिकाणी प्लॉटपासून मोजून पाचशे मीटर अंतरावर उपलब्ध आहे. तर आजच्या आपल्या पंचवीस गुंठे आकारमानाच्या फार्महाऊस प्लॉटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे बारा लाख पन्नास हजार रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurgpropertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.